नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक विशेष ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरच्या पाखरसांगवी भागामध्ये भर दुपारी चोरी करताना चोरट्यांना बेदम चोपले. लातूर शहरातील वसवाडी भागात भर दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान वसवाडी भागामध्ये एका घरामध्ये चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना घरमालक व शेजारील नागरिकांनी बेदम चोप देऊन एम I D C पोलिसांच्या ताब्यात दिल्याची घटना सतरा एप्रिलच्या दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडली. पोलिसांनी सदर आरोपीचे मेडिकल केले आहे. मात्र या प्रकरणी कुणाचीही फिर्याद नसल्याने पोलीसमध्ये अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. सध्या लोकसभा निवडणुकीचा काळ असल्याने पोलीस अधिकारी व कर्मचारी त्यांच्या कर्तव्यामध्ये व्यस्त आहेत. याचाच गैरफायदा घेऊन चोरटे लातूर शहरामध्ये सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. चोरट्यांनी पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे केले आहे.
पर्स आहे बघा, बघा बघा, त्याच्यात बघा.
माझ्या माझ्या अजून एक कोण असेल म्हणलं.
पर्स आहे बघा, बघा बघा, त्याच्यात बघा.
होय, आहेत का? ते कुठे की माहित नाही, घरची चावी, गाडीची चावी.
मार नका, मार आता मार.
फोटो काढा बाया, फोटो.